नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेची माहिती आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीस मध्ये शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू केली होती. त्या अंतर्गत बऱ्याचशा थकीत शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले होते आणि त्यांना परत कर्ज सुद्धा मिळाले. मात्र त्याच वेळेस बरेचसे नियमित कर्जदार असे होते की जे रेग्युलर कर्जाची परतफेड करत होते, मात्र त्यांच्यासाठी कुठलीही माफी झालेली नव्हती. त्याच वेळेस शासनाकडून अशा शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्यात आला होता. आता त्याविषयीचा सविस्तर जी आर आलेला आहे, त्याविषयी आपण माहिती बघूया. त्यापूर्वी जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर बघूया मित्रांनो काय आहे नेमका जी आर. जी आर असा आहे, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस नंतर अल्पमुदत पीक कर्ज म्हणजे जे अल्पमुदतीसाठी क्रॉप लोन उचललेलं आहे त्याची पूर्णतः म्हणजेच व्याज आणि मुद्दल अशी दोन्ही परतफेड केलेली आहे, अशा शेतकऱ्यांसाठी पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तर आता बघूया कोणकोणत्या शेतकऱ्यांसाठी ही योजना लागू पडते. तर आता त्यासाठी योजनेचा तपशील पहा. सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरा पर्यंत, म्हणजे सतरा अठरा या वर्षात कर्ज घेतलं असेल आणि तीस जून दोन हजार अठरा पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, म्हणजेच या तारखेच्या आत मुद्दल आणि व्याजासहित परतफेड जर केली असेल तर. त्यानंतर दुसरं वर्ष आहे दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज म्हणजे दोन हजार अठरा एकोणीस मध्ये ज्यांनी क्रॉप लोन उचललं होतं आणि तीस जून दोन हजार एकोणीस पर्यंत त्याची पूर्णतः परतफेड केली होती अशा शेतकऱ्यांसाठी. आणि तिसरं वर्ष आहे सन दोन हजार एकोणावीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले, म्हणजेच या तीन वर्षामध्ये या ज्या तारखा दिलेल्या आहेत या तारखेच्या आत ज्या शेतकऱ्यांनी पूर्णतः मुद्दल आणि व्याज बँकेकडे परतफेड केलेली आहे अशा शेतकऱ्यांना हा पन्नास हजार रुपये प्रोत्साहन लाभ आहे. किंवा सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस आणि एकोणावीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज फेडे फेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड मुद्दल प्लस व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी अठरा एकोणीस किंवा एकोणावीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदतीत पीक कर्जाची मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच बँकेकडून दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये या कालावधीच्या आत ज्या शेतकऱ्यांनी बँकेकडे आपली पूर्णतः कर्जाची परतफेड केलेली आहे आणि आपले खाते रेग्युलर नियमित कर्जदारमध्ये घेतलेले आहेत अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. त्यांना पन्नास हजारापर्यंत जास्तीत जास्त लाभ देण्यात येणार आहे. आणि जर जर ही रक्कम आपली कर्जाची रक्कम पन्नास हजारापेक्षा कमी असेल तर जी आपली रक्कम आहे तेवढाच प्रोत्साहनपर लाभ त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. असा हा छोटासा जी आर होता, त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. धन्यवाद.